Audio Jungle. Audio Jungle. Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाचे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज दिनांक 16 एप्रिल रोजी सप्तशृंगी गड येथे सप्तशृंगी देवीचे दर्शन घेऊन करण्यात आलाय. यावेळी मतदारसंघातील तसेच देशातील सर्व शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कुशल मंगल हो अशी प्रार्थना भास्कर भगरे यांच्याकडून करण्यात आली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख व ज्येष्ठ नेते जयंत दिंडे यांनी भास्कर भगरे यांच्या प्रचाराची धुरा सांभाळत अभोणा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे भारतीय जनता पार्टीच्या ध्येय धोरणांवर परखड टीका करताना कांदा उत्पादक शेतकरी वाचवायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भास्कर भगरे यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी तुतारी या निशाणीवर बटन दाबा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गड, अभोणा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती, मोहमुख, चणकापूर, अंबिका, ओझर, बोरदैवत, खिराड, सुकापूर अशा विविध गावांना भेटी देऊन आदिवासी शेतकरी, कांदा उत्पादक, व्यापारी, युवा उद्योजक अशा विविध स्तरातील मतदारांच्या भेटी घेऊन भास्कर भगरे यांनी आपल्या उमेदवारी मागची भूमिका स्पष्ट केली आहे.
करायचा असेल, हुकूम गाजवायचा असेल, तो तो देशाचे शक्तिस्थान शोधतो. आणि यांच्या लक्षात आलं या भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या, तर या देशाचं शक्तिस्थान शेतकरी आहे.
कळवण तालुक्यातील युवा शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर देताना कोणतेही चुकीचे काम आपल्या हातून होणार नसल्याची ग्वाही भास्कर भगरे यांनी यावेळी दिली आहे.
जोपर्यंत शेतकरी राबवत नाही, जोपर्यंत शेतकऱ्याला बर्बाद करत नाही आणि शेतकऱ्यावर अवलंबून असलेले छोटे छोटे व्यापारी, मग तुमचे कांदा विकत घेणाऱ्या व्यापाऱ्यांपासून.
यावेळी कळवण तालुक्यातील लोकनेते रवींद्र बाबा देवरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, राष्ट्रवादी तालुका युवा अध्यक्ष राकेश पगार, युवा शहर अध्यक्ष मनीष पगार, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन आहेर, तालुका अध्यक्ष अंबादास जाधव, डॉक्टर दिनेश बागुल, काँग्रेस कमिटी कळवण तालुका अध्यक्ष केदार सोनवणे, राष्ट्रवादीचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, राष्ट्रवादीचे कळवण तालुका उपाध्यक्ष सुभाष चव्हाण, रामा पाटील आदींसह कळवण तालुक्यातील महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कुशाल देवरे, कळवण, दिंडोरी.
आदिशक्ती आदिमाया सप्तशृंगीच्या चरणी आम्ही सगळे नतमस्तक होऊन या कळवण तालुक्यामध्ये प्रचाराचा शुभारंभ आज करत आहोत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकरी वर्गाची संख्या मोठी आहे आणि शेतकरी असेल, कष्टकरी असेल किंवा युवक असतील, हे सगळे अनेक अडचणीमुळे शेतीमालाला बाजारभाव नाही, युवकांना रोजगार नाही, वेगवेगळे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी आई जगदंबा मला नक्कीच आशीर्वाद देईल आणि येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये मला भरघोस मतांनी सर्वसामान्य जनता पाठीशी उभी राहील असं वाटतंय.
उद्यान होतो.
धन्यवाद. खूप चांगले प्रश्न विचारतोय. आपण आदिवासी भागात राहतोय. आज जर बघितलं तर इकडे बोरगावकडे जातोय आपण, सापुताऱ्याकडे जातोय, बरेचसे बांधव महाबळेश्वरपेक्षाही चांगल्या प्रतीची स्ट्रॉबेरी तयार करतायत. परंतु ती स्ट्रॉबेरी तयार करताना आज आपण बघतोय की भाव अगदी 20-25 रुपयाचा मिळतोय. शेवटी आपण जेवढी विकता येईल तेवढी विकतो आणि विकल्यानंतर उरलेला सगळा माल जिकडे प्रक्रिया केला जातात तिकडे दिला जातोय. आणि म्हणून जर असे प्रक्रिया करणारे उद्योग, स्ट्रॉबेरी असेल, कांदा असेल किंवा द्राक्षाच्या बाबतीमध्ये असेल, टोमॅटोच्या बाबतीमध्ये असतील किंवा ड्रायपोर्ट होतोय, त्या ड्रायपोर्टला कशी चालना देता येईल या दृष्टीने मला प्रयत्न करायचे. मला नक्की संधी द्या. मार्गदर्शन करणारी खूप ज्येष्ठ मंडळी आपल्याकडे आहे, त्यांचं मार्गदर्शन घेऊन एकही चुकीचं काम होणार नाही एवढाच शब्द या निमित्ताने देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.